गेल्या दोन हजार अठरामध्ये तत्कालीन आमदार आदरणीय सुनीलभाऊ देशमुख यांच्या मागणीनुसार हा इतवारा येथील पूल मंजूर झाला होता, परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्याचं काम रखडलेलं आहे. सातत्यानं या परिसरातली जी काही मंडळी आहे, या परिसरातल्या मंडळीचं मंडळीची मागणी होती, हा पूल केव्हा होते, पूल केव्हा होते. तर आज आम्ही सुनीलभाऊ देशमुख, विरे मिलिंदभाऊ चिमोटे, शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलासभाऊ इंगोले, अल्पसंख्याकचे सर्व मान्यवर नेते या पुलाच्या पाहणीसाठी आलो आणि कार्यकारी अभियंत्यांना सुद्धा इथे बोलावलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या सहा महिन्यात आम्ही आता काम सुरू करून सहा महिन्यात काम पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. आमची मागणी ही आहे की लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा जी काही पी डब्ल्यू डीचं ऑफिस आहे, कार्यकारी अभियंता असेल किंवा अन्य अधिकारी असतील, यांच्या दालनात आम्ही या संदर्भात आंदोलन करू.